तांदुळवाडीत उसळलं रक्तरंजित रान. शेतीच्या वादात शाब्दिक वादानंतर थेट लाठ्याकाठ्यांनी तुफान हाणामारी. गंगापूर तालुक्यातील तांदुळवाडी गावात आज दुपारी अचानक तणाव निर्माण झाला आणि शेतीच्या जुन्या वादातून थेट दोन गट आमोरासमोर आले आणि काही क्षणातच तुंबळ हाणामारी सुरू झाली, ज्यात लाठ्याकाठ्यांचा सर्रास वापर झाल्याचं समोर आलंय. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहेत आणि नागरिकांमध्ये प्रचंड संताप आणि भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आमच्यासोबत जुळले आहेत आमचे प्रतिनिधी धवल घोलप. काय सांगाल धवल, कशा पद्धतीची घटना घडली होती?
अ, नक्कीच अ, छत्रपती संभाजीनगरमधील अ, ही घटना आहे आणि गंगापूर तालुक्यामध्ये ही घटना घडलेली आहे. दोन गटामध्ये जे आहे ते अ, तुंबळ हाणामारी अ, झाल्याची घटना जी आहे ती घडलेली आहे आणि यामध्ये अ, शेतीचा जो वाता अ, शेतीचा जो वाद होता तो शिकोपाला गेला आणि त्या शेतीच्या वादावरनं जी आहे ही पूर्ण घटना अ, घडलेली आहे. या घटनेचा जो व्हिडिओ आहे तो सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होतोय. ही छत्रपती संभाजीनगरमधील गंगापूर तालुक्यामधली ही घटना आहे. तांदूळवाडी येथे अ, शेतीचा जो वाद होता त्या वादावरून या दोन गटांमध्ये जी आहे ती तुंबळ हाणामारी झालेली आहे. सोबतच लाथाबुक्क्यांनी आणि सोबतच बांबूनी आणि अ, लाकडांनी या ठिकाणी मारहाण करण्यात आलेली आहे. पोलीस जे आहेत ते या घटनेचा तपास जे आहेत ते करतायत आणि पोलिसांनी आतापर्यंत बारा ते पंधरा लोकांवरती अ, गुन्हा देखील दाखल केलेला आहे. आता याच्यापुढे पोलीस कशा प्रकारची कारवाई करते हे पाहणं खा फारच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि अ, ला- लाठ्यांनी आणि अ, बांबूंनी जी ही मारहाण केल्याचा जो व्हिडिओ आहे तो सध्या चांगल्याच प्रमाणात व्हायरल होतोय आणि गंगापूर तालुक्यातली ही घटना आहे. आता याच्यावरती पोलीस प्रशासन कशा प्रकारे कारवाई करतं आणि याच्यावरती हा वाद अजून कोणत्या शिकोपाला पोहोचतो का किंवा या वादाचं काही वरती नंतर काही अजून अ, म- या घटनेचं काय आहे ते पुढे काही अ, कमी जास्ती होतं का हे पाहणं खरंच महत्त्वाचं ठरणार आहे.
धन्यवाद धवल. शेतीसारख्या जीवनदायी व्यवसायावरून गावी रक्त सांडावं ही खरोखरच दुर्दैवी बाब आहे. तांदुळवाडीत घडलेली ही घटना पुन्हा एकदा अधोरेखित करते की गाव पातळीवर मतभेद संवादाने सोडविणे किती आवश्यक आहेत. पोलिसांनी योग्य ती कारवाई केली असून दोषीवर कठोर कारवाई होणार का याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. सिटी न्यूज सोबत राहा, कारण आम्ही दाखवतोय खऱ्या बातम्या.